अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आपण नवरात्रोत्सव मधले सर्व काही माहितीचे सेवांचे व्हिडिओ पाहतो आहोत. आजचा व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा आहे. ते सगळेच महत्त्वाचे व्हिडिओ आहेतच, पण आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. खूप लोकांना प्रत्येक वर्षी हा प्रश्न पडतो तो पडतोच. म्हणजे काय, तुम्हाला थंब भरून कळालं असेलच, पण तरी सुद्धा सांगते की आता आपणास माहिती आहे की नवरात्रीचे नऊ दिवसामध्ये आपण देवी आईचा टाक घटी बसवत असतो, घटस्थापना करत असतो. टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, तो आपण घटी बसवतो. नऊ दिवस आपण तिला आंघोळ घालत नाही, टाकाला, मूर्तीला, फोटोला किंवा हात सुद्धा लावत नाही. मग याच्या सोबतच आपण देवघरातले देव सुद्धा घटी बसवायचे का, आपण पाणावरती झोपवायचे का, त्यांना आंघोळ घालायची नाही का, याबद्दल खूप लोकांना प्रश्न आहे, शंका आहे. त्या शंकेचं निरसन करणाराच आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळीनो, येत्या बावीस सप्टेंबर पासून आपली घटस्थापनेला सुरुवात होणार आहे, म्हणजे शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. सोमवारी घटस्थापना प्रत्येकाच्या घरामध्ये होणार आहे. घटस्थापना करत असताना आपल्याला माहिती पाहिजे किंवा आपण जी काही घटस्थापना घरामध्ये करतो आहे त्याच्याप्रमाणेच आपल्या देवघरातले देव सुद्धा आपण घटी बसवायचे आहेत का, त्यांना आंघोळ घालायची की नाही, याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मागच्या वर्षी सुद्धा मी याच्याबद्दल माहिती सांगितली होती, खूप लोकांना ती आवडली, खूप लोकांनी त्यांना म्हणजे प्रतिसाद सुद्धा चांगला दिला. पण या वर्षी सुद्धा सांगेल, कारण की या वर्षी सुद्धा खूप भाविक आहेत, भक्त आहेत, स्वामी सेवेकरी आहेत जे आपल्याला जॉईन झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवली. आणि जास्तीत जास्त आजचा व्हिडिओ आणि माहिती नक्की शेअर करा नातेवाईक मित्रमंडळीमध्ये, कारण कसं आहे, एक परंपरा असते कुठेतरी म्हणतात ना, किंवा ती चुकीच्या पद्धतीने चालत आली ना, ती वर्षानुवर्ष चालत राहते आणि कुठेतरी आपल्याला माहिती नसतं की ही परंपरा, ही पद्धत किंवा ही परंपरा चुकीची आहे की बरोबर आहे, माहिती नसतं. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते आहे की आजच्या शंकेचं निरसन जे काही करणार आहे ते आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आणि परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वाद म्हणजे आशीर्वादाने आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी तुम्हाला आजचं म्हणजे जे काही प्रश्नाचं शंकेचं निरसन आहे ते करणार आहे. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, मी सुद्धा गेली नऊ ते दहा वर्ष, असं नाही की तुम्हाला सांगते आहे आम्ही अवलंबत नाही, असं नाही, जी काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे ती सगळी काही आम्ही सुद्धा आम्ही फॉलो करतो आहोत, ते सुद्धा आम्ही अवलंबत आहोत. प्रत्येक सणवारामध्ये असेल, प्रत्येक कुळाचारामध्ये असेल, सर्व गोष्टीमध्ये. कारण की ज्या दिवसापासून परमपूज्य गुरुमाऊली आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानला आहे त्या दिवसापासूनच खरं सांगते त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपल्या मार्गाप्रमाणेच आम्ही घरातले जे काही सण वार असतात, घटस्थापना असेल, दिवाळी असेल, सर्व काही गोष्टी छोट्या मोठ्या ते सर्व काही आपल्या मार्गाप्रमाणेच आम्ही साजरे करत असतो. आणि खरंच सांगते, परमपूज्य गुरुमाऊली आणि स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने सगळं काही व्यवस्थित चालू आहे. खूप छान छान अनुभूती सुद्धा येत आहेत, उत्तरोत्तर छान अशी सुख समृद्धी प्रगती सुद्धा होत चालली आहे, कुठे काही कमी नाही आहे. असं म्हणतात ना किंवा खरंच म्हणजे एक गुरु पाहिजे आयुष्यामध्ये, म्हणजे आपण ज्या काही चुकीच्या पद्धतीने सगळं काही गोष्टी करत होतो ना, त्याची कुठेतरी आपल्याला त्यातून आपण बाहेर पडत नव्हतो, की आपला उद्धार होत नव्हता, आपली प्रगती होत नव्हती, म्हणतात ना की संसाराची प्रगती होत नव्हती. तर त्याच्यासाठी सांगते की कुठेतरी आपल्या छोट्या मोठ्या गोष्टी चुकत असतात, त्यासाठी आपल्याला गुरु असावेच लागतात आणि मार्गदर्शन त्यांचं वेळोवेळी ऐकणं सुद्धा गरजेचं असतं. म्हणून तुम्हाला सांगते की आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे.
तर आता आपण ज्या वेळेस आता अजून एक गोष्ट सांगेल याच्या पहिले मी, की तुमच्या घरामध्ये घटस्थापना आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या परंपरेप्रमाणे वर्षानुवर्ष कुळाचाराप्रमाणे जी काही पद्धत चालत आलेली आहे घटस्थापना करण्याची, त्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना घरामध्ये करावी. असे भरपूर व्हिडिओज आहेत आता की बा घटस्थापना कशी करायची. आता मी सुद्धा आपल्या एक दोन दिवसामध्ये टाकेलच की आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे घटस्थापना कशी करावी याबद्दल लवकरच आपला व्हिडिओ येईलच. ज्यांना कोणाला माहिती नसेल की घटस्थापना पहिल्यांदा करत आहात किंवा माहितीच नाही आहे, याच्या पहिले परंपरा नव्हती आमच्या घरामध्ये घटस्थापना करण्याची, तर कशा प्रकारे करावी त्याबद्दल सुद्धा तुम्हाला मी सांगेल की बा घटस्थापना आपल्या स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे कशी करावी साध्या सोप्या पद्धतीने. लवकरच आपला एक ते दोन दिवसामध्ये व्हिडिओ येईल. पण मी खरं सांगेल, आपली परंपरा सोडून दुसऱ्यांची परंपरा अवलंबू नका. मी हे पण तुम्हाला सांगेल, कारण कसं आहे, आपली परंपरा सोडू नका. कधी कसं होतं, आपला कुळाचार, परंपरा, आपली पद्धत जर आपण एकदमच सोडून दिली आणि आपण दुसरीच अवलंबली तर कुठेतरी आपल्याला पाप लागू शकतं, कुठेतरी आपल्या कुलदेवीचा कोप आपल्यावर होऊ शकतो. म्हणून तुम्हाला सांगते की तुमची परंपरा, कुळाचार जे काही आहे त्या पद्धतीने सर्व काही गोष्टी करा. आणि त्याच्यामध्ये थोडेफार जे काही आम्ही नवीन बदल सांगतो आहे, जर तुम्हाला पटले तर तुम्ही आत्मसात करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही बदल करू शकता. काही सुद्धा त्याच्यामध्ये म्हणजे त्रास होणार नाही तुम्हाला. तर आता मेन मुद्द्यावर येऊया आपण की आता आपणास माहिती आहे की बा नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आई भगवती, आई आपली भगवती आहे, kuldevi आहे, दुर्गा माता जी आहे, ती नऊ दिवस महिषासुरासोबत युद्ध करत असते. तर तिचं युद्ध चालू असतं, त्यामुळे आपण तिला घटी बसवतो, तिला हात लावत नाही, तिला आंघोळ घालत नाही, आपण म्हणजे घट सुद्धा हलवत नाही. नऊ दिवस अक्षरशः काटेकोरप्रमाणे आपण पाळत असतो. तर हे तर झालं, पण खूप लोकांच्या घरामध्ये पाहण्यात येतं <coughs> की घटस्थापना आपण केली, देव देवी आईचा टाक, मूर्ती, फोटो घटी बसवला की त्याच्यासोबतच देवघरातले इतर देवी देवता सुद्धा घटी बसवतात. त्यांना हात लावत नाही नऊ दिवस, त्यांना आंघोळ घालत नाही, त्यांना विड्या त्यांना विड्याच्या पानावर झोपवलं जातं. तर ही पद्धत खूप लोकांच्या घरामध्ये पाहिलेली आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते, ही पद्धत चुकीची आहे. या पद्धतीने असं आपण करायचं नसतं. कारण कसं आहे, तुम्हाला मी एक छोटीशी आता कथा सांगणार आहे, त्या कथेवरून तुम्हाला कळेल की बा आपण देवी आईच्या टाकालाच घटी का बसवायचं आहे, बाकीचे देव घटी का नाही बसवायचे, याच्यावरून तुम्हाला नक्कीच कळेल. तर आता कथा काय आहे बघा, नवरात्र आपण जे काही साजरं करतो शारदीय नवरात्रोत्सव, त्याच्या मागची कथा सुद्धा आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं असतं, कारण जेणेकरून आपल्याला कसं पूर्ण माहिती मिळते आणि आपण लोकांना सुद्धा सांगू शकतो. तर आता याच्या मागची कथा काय आहे ते तुम्हाला सांगते थोडक्यात. तर महिषासूर नावाचा एक राक्षस होता, तो फार उन्मत्त झाला होता. त्रिभुवनातील प्रत्येक गोष्ट आपल्या मालकीची असावी, त्यावर आपले नियंत्रण असावे म्हणून त्याने इंद्राला हटवले आणि त्याचा राज्यकारभारच आपल्या हाती घेतला. त्यामुळे सगळीकडे अनर्थ ओढवला. एवढे मोठे पराक्रमी देव पण तेही भयभीत झाले. काय करावे त्यांना सुचत नव्हते. अखेर सर्व देव एकत्र आले आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांना ते शरण गेले. महिषासुराच्या अन्यायाच्या, अत्याचाराच्या गोष्टी त्यांनी त्यांना सांगितल्या.
त्या त्रासापासून आम्हाला सोडवावे अशी विनंती त्यांनी केली. ते सारे ऐकून ब्रह्मा विष्णू महेश संतापले. त्या तिघांनी आपल्या शक्तीच्या अंशापासून एक देवी निर्माण केली. तिला वेगवेगळ्या शस्त्रांनी सन्मानित करून महिषासुराचा नाश करण्यासाठी पाठवले आणि ती होती आपली आई दुर्गा माता. देवी आणि राक्षसाचे घनघोर युद्ध झाले. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून म्हणजे आपल्या घटस्थापनेचा पहिला दिवस, अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून पुढे नऊ दिवस म्हणजे महानवमी पर्यंत जे युद्ध नऊ दिवस चालू होतं देवी आईचं आणि महिषासुराचं. अखेर शक्ती देवीने त्या राक्षसाचा वध केला व सर्व देवांना आणि सृष्टीला त्याच्या त्रासापासून मुक्त केले. त्यामुळे शक्तिदेवी महिषासुर मर्दिनी असे म्हणतात. व अश्विन नवरात्रात तिचा उत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा होत असतो. म्हणून तुम्हाला सांगते की आपण आपल्या देवी आईला बघा महिषासुर मर्दिनी म्हणतो, तर त्यासाठीच तिने महिषासुराचा वध केला होता. जर नऊ दिवस घनघोर दिवस रात्र युद्ध चालू होतं, म्हणून आपण देवी आईचा नऊ दिवस घट घटी बसवत असतो, तिला हात लावत नाही, आंघोळ घालत नाही. मग यामध्ये बाकी देवी देवतांचं काही आहे का मला सांगा? नाही आहे. मग आपण बाकीचे देवी देवता गणपती, अन्नपूर्णा, खंडोबाचा टाक असेल, भैरवनाथ असेल किंवा जे काही महादेवाची पिंड असेल, त्या सगळ्यांना आपण का घटी बसवायचं, त्यांना आपण पारोसं का ठेवायचं, विना आंघोळीचं का ठेवायचं? ही खूप मोठी घोर म्हणजे म्हणतात ना गैरसमज आहे, चूक आहे. असं करू नका, एक प्रकार तुम्हाला पापच त्याचं लागू शकतं. म्हणून सांगते की या नऊ दिवसामध्ये आपण फक्त घटी देवी आईचं टाक बसवायचं आहे, इतर देवी देवता बसवायचे नाही, बाकी सगळ्यांना आंघोळ घालायची आहे. तुम्ही म्हणताल की ताई तुम्ही आम्हाला फक्त सांगत आहात, तुम्हाला फक्त सांगत नाही आहे. गेले जेव्हापासून या मार्गात आले आहे स्वामी समर्थ महाराजांच्या त्या, त्या दिवसापासून किंवा तेव्हा त्या वर्षीपासून आम्ही ही पद्धत फॉलो करतो आहोत. आम्ही कधीच नवरात्रीमध्ये बाकीच्या देवी देवतांना पारोसं ठेवत नाही, त्यांना आंघोळ घालतोच. ही चुकीची प्रथा आहे, कुठेतरी एक पडलेली आहे ती म्हणजे सगळ्यांनीच अवलंबलेली आहे, पण तसं करू नका. बाकी देवी देवतांना आंघोळ घाला. आता मला सांगा, मागच्या मागच्या नऊ ते दहा वर्षामध्ये आम्ही नवरात्रीमध्ये देवी म्हणजे देवी आईचं टाक फक्त घटी बसवतो, बाकी देवी देवतांना आम्ही पाण्यावर झोपवत नाही, काही नाही, फक्त त्यांना आम्ही आंघोळ घालतो, सगळं काही करतो, देवपूजा रोजची करतो आम्ही व्यवस्थित. तर खरं सांगते, देवी आईच्या कृपेने, स्वामी समर्थांच्या कृपेने आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित आहे, कुठलंही काही नाही आहे, सगळं काही म्हणजे चांगलं आहे. आणि असं नाही की बा आता माझं तुम्ही मागे एक व्हिडिओ पाहिला असेल की मला इतका मोठा साक्षात्कार मागच्या वर्षी देवी आईने दिला माझ्या, म्हणजे म्हणतात ना की बा ज्याच्यातून मला डॉक्टर सुद्धा म्हणजे म्हणजे निदान नाही करू शकले, औषध नाही देऊ शकले, तिथे मला देवी आईने नवरात्रीमध्येच त्याच्यातून मला एक छान असा साक्षात्कार दिला आहे. माझा चिकनगुनिया कायमस्वरूपी माझ्यातून काढून टाकला अक्षरशः, मी खरंच सांगते. मग एवढं मोठा चमत्कार घडू शकतो. मग त्याच्यामध्ये मी तर मागच्या वर्षी सुद्धा देवी आईच्या टाकाला फक्त घटी बसवलं होतं, बाकी देवी देवतांना मी आंघोळ घातली होती. असं प्रत्येक वर्षी आम्ही करतो, असं नाही की एखाद्या वर्षी, असं नाही, प्रत्येक वर्षी आम्ही देवपूजा नवरात्रीमध्ये करतो म्हणजे करतो. म्हणून चुकीच्या प्रथा पाळून घेऊ नका. आता या वर्षीपासून तरी तुम्हाला खरं सांगते, याच्या आधी जे झालं ते झालं, पण या वर्षीपासून तरी खरं सांगते मी स्वामी समर्थ महाराजांना परमपूज्य गुरु गुरुमाऊलींना जर गुरु केलं असेल तर त्यांचं मार्गदर्शन चुकीचं असेल का?
नाही. त्यांच्यावर तरी विश्वास ठेवावा, आमच्यावर नाही तर त्यांच्यावर तर नक्कीच विश्वास ठेवावा. आणि देवघरातल्या देवी देवतांना रोज आंघोळ घालावी, देवपूजा नक्की करावी, त्यांना पारोसं ठेवायचं नाही. घोडचूक करू नका, पाप हाती लावून घेऊ नका. फक्त देवी आईचंच घट टाक आणि मूर्ती आपल्याला घटी बसवायची असते, तिलाच फक्त हात लावायचा नसतो. या पद्धतीने तुम्हाला अवलंबायचं आहे. आता माझं तुम्हाला मार्गदर्शन किंवा शंकेचं निरसन करण्याचं काम होतं ते मी केलं आहे. बाकी तुमची इच्छा आणि तुमचे कुळाचार परंपरा जी काही आहे, तुमच्या घरातले वडीलधारी लोक जे काही म्हणतात त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. पण मी खरंच सांगेल की आपण देवपूजा नक्की करावी नवरात्रोत्सवामध्ये. देवी आईच्या टाकालाच फक्त घटी बसवावं, बाकी इतर देवी देवतांना घटी बसवू नये. नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth.